सुटला या मैदानातला आदतचा 20 सुटला. ज्या 20 मध्ये एक जण बाद झाला, पड्याल दुसरा बाद झाला, मध्ये चौघ जण पळतायत. चौघांच्यात कोण होतो सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या, परंतु बाजी मारली कामथीच्या विकासनं. गडे क्रमांक 20 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी रमेश कबालेवाडी पोलीस पाटील विंग कराड. या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विकास ड्रायव्हर कामथीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मधनं चालत येणार, बाहेरून या. आणि खबाले पाटलांच्या नावावरती कोण पाहिलं, आपल्या बैलांचे नाव सांगू. अय मधनं पळणार, अय अय मधनं पळणार, अवघड आहे राव. आत्ताचे विजेते बैलगाडी मालक वीजचे बैलाचे नाव सांगून जा.